जाणून घ्या आठवडाभरातील positive news. परदेशी लसींना भारतात येण्याचा मार्ग मोकळा. देशातील लसींची आयात वाढवण्यासाठी ड्रग कंट्रोलर जनरल ऑफ इंडियाने परदेशी लसींचा भारतात येण्याचा मार्ग आणखी सुकर केला आहे. DCGIच्या या महत्त्वपूर्ण पावलामुळे फायझर आणि मॉडर्नासारख्या परदेशी लसींना भारतात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. देशात आता रोज होणार 1 कोटी नागरिकांचं लसीकरण. देशात आता रोज 1 कोटी नागरिकांचं लसीकरण करण्याची योजना केंद्र सरकारकडून आखण्यात येत आहे. जुलैच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापासून ते शक्य होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या ही योजना अंमलात आणण्यासाठी केंद्र सरकार महिन्याला 30 ते 32 कोटी लसींच्या उत्पादनावर लक्ष देत आहे. मुंबईत उभारला हवेतून ऑक्सिजन निर्मिती करणारा प्लांट. मुंबईत रुग्णांसाठी ऑक्सिजनची कमतरता भासत असल्याने पवई येथील हिरानंदानी रुग्णालयाने हवेतून ऑक्सिजन निर्मिती करणारा प्लांट उभारला आहे. हवेतून ऑक्सिजन निर्मिती करणारा हा राज्यातील पहिला प्लांट आहे. यंदा मान्सून सरासरीच्या 101% बरसणार. यंदाचा मान्सून सरासरीच्या 101% बरसणार असल्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने एका व्हर्च्युअल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती दिली. सीरम इन्स्टिट्यूट कोविशिल्ड लसीचे 10 कोटी डोस देणार. सीरमने केंद्र सरकारला जून महिन्यात 10 कोटी लसी देणार असल्याचं सांगितलं आहे. याबाबतचं पत्र सीरमने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना दिलं आहे. दरम्यान जून महिन्यात 12 कोटी लस उपलब्ध होणार असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जाहीर केलं आहे. मुंबईच्या हाफकिन संस्थेत लवकरच होणार लस निर्मिती. मुंबईच्या हाफकिन बायोफार्मा कॉर्पोरेशनने कोविड प्रतिबंधात्मक कोव्हॅक्सिन लसीच्या उत्पादनाची तयारी केली आहे. पुढील 8 महिन्यात कोविड प्रतिबंधात्मक कोव्हॅक्सिन लसीचे उत्पादन सुरू करणार असल्याची माहिती हाफकिन बायोफार्मा कॉर्पोरेशनने दिली आहे. ST महामंडळ कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा. राज्य सरकारकडून कोरोनाची लागण होऊन मृत्युमुखी पडलेल्या ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देण्यात आला आहे. ST महामंडळ कर्मचाऱ्यांच्या वारसांना 5 लाखांची आर्थिक मदत देण्याचे जाहीर करण्यात आलं आहे. याबाबत परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल परब यांनी घोषणा केली आहे. 18 वर्षाखालील मुलांवर कोव्हॅक्सिन लसीची चाचणी सुरू. देशातील विविध लसीकरण केंद्रावर 2 ते 18 वयोगटातील मुलांवर कोव्हॅक्सिन चाचणी सुरू करण्यात आली आहे. देशातील एकूण 225 मुलांवर चाचणी करण्यात येणार आहे. पाटणा एम्समध्ये लहान मुलांवर ट्रायल करण्यास सुरुवात झाली असून नुकतेच पाटण्यातील एम्समध्ये 3 मुलांना लसीचा पहिला डोस देण्यात आला आहे.